नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. तर इकडे तुम्ही बघताय Nishank खातोय आंबे आणि एवढे मन लावून तो आंबे खात होता, तोंड बिंड सगळं असं घाम करून घेतलं होतं. बालपण देगा देवा म्हणतात ना, ते असंच. कारण बालपणात आपल्याला कशाची काही पडलेली नसते, आपल्याला जी गोष्ट करायची आपण ती करतो आणि तेही आवडीनं करतो. आणि ह्यांना आंबे खायला आवडतात, मग ते आम्हाला नाकाला लागतंय, तोंडाला लागतंय का इकडं लागतंय तिकडं लागतंय याचा विचार न करता मनसोक्त आंबे खाल्ले जातात. त्यानंतर तयार बियार होऊन मी आणि आहो निघालो ते म्हणजे गडहिंग्लजला. एका पाहुण्यांचा साखरपुडा होता ना, नंदुबाईंच्या पाहुण्यामध्ये साखरपुडा होता. त्या साखरपुड्यासाठी आम्ही चाललो होतो. जाताना जी हिरवळ होती, आजूबाजूचं वातावरण झालं होतं किंवा पावसाळ्याचं वातावरण झालं, ते बघण्यासारखं होतं. फायनली आम्ही साखरपुड्याच्या ठिकाणावर पोहोचलो, पण तिथे गेल्यावर कळलं की अजून नवरदेव आलेलाच नाही आणि साखरपुडा व्हायला वेळ लागणार आहे. आणि नंदुबाईंना आमच्या आजच मुंबईला जायचं होतं, त्यामुळे आम्ही पहिला आधी गेल्या गेल्या नाश्त्याला गेलो तर नाश्ता संपला होता, पण जेवणाची तयारी झाली होती. म्हटलं आधी जेवून घेऊया, नवरा नवरी आले, साखरपुडा चालू झाला तर साखरपुडा करूया आणि तिथून मग पुढे पुढच्या प्रवासाला जाऊया. पण आम्ही येईपर्यंत काय साखरपुडा चालूच होता, त्याची तयारी चालूच होती, पण तो काय झाला नाही. आम्ही निघालो कारण वेळ होत होता खूप म्हणून. हे आहे आमच्या गडहिंग्लजचं स्टँडच्या तिथे महाराजांचा पुतळा बनवलेला आहे तो.
पैसा झाला खोटा, पावसाला मोठा.
वा वा वा. कोटी मोठी.
बाबाची बायको खोटी.
पुरं पुरं काय
आणि तेवढंच आहे.
मामाचं गाव मोठा, सोन्या चांदीच्या बेटा बोल.
काय?
नाही, मामाचा गाव मोठा, सोना
सोना नाही तिकडं,
हा बोल बोल.
चांदीचा पेटा.
हा बोल.
मामाचा गाव मोठा, सोना चांदीचा पेटा.
Good boy.
एक खोली एक धावत धावत आली, सांबारावर ओलाली.
बघ ते.
सांबार होत.
सांबार होतं गरम गरम, शेती आली गरम गरम.
चमचा आला.
चमचा आला खुशीत,
जाऊन बसला.
जावाला बशीत.
चमच्याने पाहिले.
टिकले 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 टिकले.
इडलीचे केले.
टकले टकले.
तर मंडळी, हा होता आमचा छोटा गायक, ज्याला माईक मिळाला आणि त्या माईकवर गाणं म्हणायला त्याला खूप आवडतं आणि तो माईकवरती मस्त असे गाणं म्हणत होता. तुम्ही बघितले असतीलच. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. आम्ही सगळे बाहेर पडलो आहे आणि आमच्याकडे तुफान पाऊस पडतो आहे, त्यामुळे आम्ही घरातून निघालो आहे, माहेरी जायचं आहे, पण पावसामुळे अडकलो आहे आणि सगळा चिक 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 केले. आणि आम्ही आहे बाईकवर, बॅग आहे, ही दोन पोरं आहेत, हे एक पोर आहे, हे एक पोर आहे, हे एक पोर आहे <laughs> आणि मी आहे. अशा आम्ही सगळे चाललो आहे माझ्या माहेरी. तर मंडळी, मी आज आले होते गावाकडे, म्हणजे माझ्या माहेरी. मुंबईवरून येऊन 8 दिवस झाले होते, तरी मी राहायला असं गेलीच नव्हते, कारण सारखं मुलांची कपडे इकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा, त्याच्यापेक्षा इकडे थोडे दिवस राहायचं, नंतर तिकडे जायचं असं मी ठरवलं होतं. त्यामुळे आज आले होते मी माहेर. तर माहेरी येण्यामागचं कारण होतं ते म्हणजे बहिणीकडे होतं देवपान झालं होतं तिच्याकडे काहीतरी आणि त्याचं जेवण होतं आणि त्यासाठी तिने आम्हाला बोलवलं होतं. सो आम्ही आलो होतो इकडे. कारण आणि एक मोठं कारण आहे, ते पुढे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल, कारण हे आमचं मोठं कार्टून आहे, त्याचा बर्थडे येणार आहे. सो आम्ही त्या बर्थडेसाठी खास आम्ही एवढ्या लेट गावाकडे गेलो आहे. आणि हा आमचा लाडू आहे, लाडूचा बर्थडे आहे, पण लाडूचे नखरे तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील.
दोन्ही हाताने.
बस
दोन्ही हात सोडायचे असतात.
इकडे घट धर, इकडे घट धर.
दोन्ही हात सोडायचे असतात.
बस रे बस.
ए आता मामा जवळ बस, मामा जवळ.
मोठ्यान जिरवाला.
उतारलंच उतारलंच ते बघ.
गाणे गाणे गाणे
लाव की, लाव की, लाव की, लाव की.
जरा मामा मोबाईल घे जरा. मामा.
पायाने आलं, पाय. आता रडत नाही तू, पायाने आलं.
आता गणपतीच्या.
आता माझी.
आता सटकली.
नको चल.
आता सटकली.
पोरा श्रीराज
रा सारा का पाणी पी.
नको चल बाबा.
पुरं आता चल.
हळू असा घे रे. दिसतंय मोठे वाली.